महाराष्ट्र गुजरात सीमेवरील NASHIK जिल्ह्यात असलेल्या जंगलामधील मौल्यवान अशा खैराच्या लाकडाची तस्करी करणाऱ्या पुष्पाला वनविकास महामंडळाच्या पथकाने अटक केली. सिनेस्टाईल तस्करी करणारा पुष्पा सिनेस्टाईल पद्धतीनेच वनविकास महामंडळाच्या जाळ्यात अडकलाय. या पुष्पाला ताब्यात घेतल्यानंतर आंतरजातीय रॅकेट उघडकीस आलं आहे. NASHIK जिल्ह्यातील जंगलामध्ये स्थानिकांमार्फत घुसखोरी करून खैर सागाच्या मौल्यवान वृक्ष प्रजातीची सर्रासपणे कत्तल करत तस्करी करणारा गुजरातचा कुख्यात तस्कर संशयित नवसुभाई लोहार उर्फ पुष्पा यास वनविकास महामंडळाच्या चार पथकाने NASHIK शहरातील पेठनाका येथे सापळा रचून सिनेस्टाईल पद्धतीने जाळ्यात घेतले. न्यायालयाने त्यास तीन दिवसाची वनकोठडी सुनावली होती. रविवारी पुन्हा नवसुभाई यास न्यायालयात तात हजर करण्यात आले. न्यायालयाने पुन्हा पाच दिवसाची वनकोठडी दिली. सीमावर्ती भागात वनविभाग, प्रादेशिक व वन विकास महामंडळाच्या अखत्यारितीतील जंगलात घुसखोरी करून तस्कराची टोळी चालवणारा अट्टल नवसुभाई हा वनविभागाला मागील अनेक वर्षापासून हवा होता. प्रादेशिक वनविभागाच्या यादीवर त्याच्या विरुद्ध तीन तर एफ डी सी एमच्या यादीवर यापूर्वी पाच असे एकूण आठ आणि स्थानिक पोलीस ठाण्यात मारहाणीचे दोन असे तब्बल दहा गुन्हे दाखल असल्याचे प्रथमदर्शनी तपासात समोर आले आहे. मागील सहा ते सात वर्षापासून हा वनविभागाच्या हाती लागत नव्हता. आता वनविकास महामंडळाच्या पथकाने त्याला ताब्यात घेतल्यानंतर आंतरराज्य तस्करीचं रॅकेट देखील उघड होण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे गुटखा बनवण्यासाठी या मौल्यवान लाकडाची तस्करी केली जाते. नवसुबाई हा गुजरात स्थित दहा ते बारा जणांची टोळी सोबत घेत व सीमावर्ती भागात शिरकाव करत होता. यासाठी सीमावर्ती भागातील स्थानिक आदिवासी लोकांची तो मदत घेत असायचा. वेळप्रसंगी वनपथकावर दगडफेक, वृक्षतोड व जंगलात जाण्याच्या व बाहेर पडण्याच्या चोरवाटा दाखवण्यासाठी त्यांचा वापर करत असल्याचे समोर आले आहे. स्थानिकांना प्रति किलो वीस ते पंचवीस रुपये प्रमाणे खैराचा मोबदला देऊन गुजरातमध्ये सुमारे तीस ते चाळीस रुपये प्रति किलो या दराने विक्री करत असल्याचे तपासात समोर आले आहे.
NASHIK जिल्ह्यातील सीमावर्ती भागात एफ डी सी एमचा जो खैर खैराचा जो चांगला भाग आहे, तसेच प्रादेशिकचा साग आणि खैराचा जो भाग आहे, या भागामध्ये एक नवसू लोहार नावाचा व्यक्ती वारंवार वनगुन्हा करत होता, खैराची तस्करी करत होता. जो व्यक्ती त्याच्या गाव गावामध्ये सीमावर्ती भागामध्ये पुष्पा या नावाने ओळखला जातो किंवा तो पुष्पासारखा राहून समाजामध्ये एक चुकीचा संदेश पोहोचवण्याचा प्रयत्न करत होता. या आरोपीच्या मागे आम्ही खूप दिवसापासून होतो. आत्ता काही दिवसापूर्वी आम्ही त्याला अटक केली आणि त्याला कोर्टामध्ये हजर केले असता कोर्टाने प्रथम आम्हाला दोन दिवसाची फॉरेस्ट कस्टडी दिली आणि पुन्हा काल वाढवून पाच दिवसाची फॉरेस्ट कस्टडी दिली. त्याच्याकडून आम्हाला इतर त्याच्या साथीदारांचे नावे मिळाले आहेत, त्यानुसार आम्ही तपास करत आहोत. सीमावर्ती भागामध्ये आम्ही त्याला घेऊन जंगल पंचनामे आणि मेमोरँडम पंचनामाही केलेला आहे. सामान्य नागरिकांमध्ये आम्ही अशा प्रवृत्तींचा अशा प्रवृत्ती वाढू नये यासाठी आम्ही जनजागृतीही करत आहोत. तसेच इतर जे त्याचे आरोपी आहेत किंवा जिथं तो माल पुरवत होता गुजरातमध्ये, अशा काही व्यक्तींची नावे समोर आलेली आहेत. त्या मोठ्या व्यापाऱ्यांनाही आम्ही लवकरच पकडणार आहोत. आम्ही नागरिकांना आवाहन करतो की अशा कोणत्याही पुष्पा प्रवृत्तींचा त्यांना स्टेटस किंवा हे करून त्यांना त्यांना प्रवृत्तींना वा जोर देऊ नये. अशा व्यक्ती आप अशा प्रवृत्तींचा आपण वेळीच नायनाट केला पाहिजे.
Loknayak news.